आता जिल्हा परिषद आणि पंचायत समिती गटाचे गणाचे निकाल सर्व आता हाती आलेले आहेत. संपूर्ण मतमोजणी पूर्ण झालेली आहे. या सर्व कामी त्या ठिकाणी सर्व शासकीय अधिकाऱ्यांनी, प्रांतसाहेब, तहसीलदार साहेब ह्या सर्वांनी त्या ठिकाणी जे सहकार्य केलं याबद्दल त्यांचे सुरुवातीलाच मी मनापासून आभार मानतो. आणि त्याचबरोबर रात्रंदिवस असंख्य कार्यकर्ते त्या ठिकाणी कष्ट घेत होते आणि त्यामुळं आज फलटण तालुक्याच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा शिवसेनेचे पाच उमेदवार त्या ठिकाणी निवडून आलेले आहेत. फलटण तालुक्यामधील आठ उमेदवार आणि पैकी पाच उमेदवार हे शिवसेनेचे निवडून आलेले आहेत आणि फलटण तालुक्यातील पंचायत समितीच्या गणामध्ये सोळापैकी आठ उमेदवार हे शिवसेनेचे निवडून आलेले आहेत. पहिल्यांदाच एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये शिवसेनेला या ठिकाणी फार मोठं यश प्राप्त झालं. या ठिकाणी आदरणीय उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेबांचे त्यांनी जी आम्हाला पक्षाच्या माध्यमातून जी ताकद दिली याबद्दल मनापासून मी त्यांचे आभार मानतो. त्याचबरोबर आमचे संपर्क प्रमुख कणसे साहेब, अध्यक्ष जाधव साहेब आणि पालकमंत्री शंभूराज देसाई साहेब यांनीसुद्धा चांगल्या प्रकारे हा पक्ष वाढवण्यासाठी आम्हाला जी ताकद दिली याबद्दलसुद्धा मी त्यांचे आभार मानू इच्छितो. पक्ष फलटण तालुक्यासाठी नवा आहे आणि तरीसुद्धा एवढं चांगलं घवघवीत यश त्या ठिकाणी शिवसेनेला मिळालेलं आहे. काही आमचे उमेदवार अगदी कमी मतांनी त्या ठिकाणी अयशस्वी झालेले आहेत, परंतु तरीसुद्धा एकंदरीत सर्वच राजकीय पार्श्वभूमीवर या ठिकाणी अत्यंत चांगल्या प्रकारचं यश प्राप्त झालं याविषयी काही शंका नाही. आपण विधानसभेच्या निवडणुकीनंतर नगरपालिकेच्या निवडणुका लागल्या होत्या आणि त्यावेळेला अगदी नगरपालिकेच्या निवडणुकीच्या प्रक्रियेमध्ये शिवसेनेमध्ये जायचा आम्ही सर्वांनी निर्णय घेतला. या ठिकाणी श्रीमंत अनिल राजेही उपस्थित आहेत. ते नगराध्यक्षपदासाठी अगदी ऐनवेळी त्या ठिकाणी त्यांनी उमेदवारी त्या ठिकाणी त्यांनी दिली आणि त्याचबरोबर अनेक उमेदवार अगदी ऐनवेळी त्या ठिकाणी उभे कर राहिले होते. तिथं अत्यंत कमी मताधिक्याने आपल्याला तिथं अपयश जरी आलेलं असलं तरी त्याची संपूर्ण भरपाई आता ह्या ठिकाणी पंचायत समिती जिल्हा परिषदच्या निवडणुकींमध्ये त्या ठिकाणी फलटण तालुक्यातील जनतेने करून दिली आहे असं म्हटलं तर चुकीचं होणार नाही आणि म्हणून या मी सर्व मतदारांचे मनापासून या ठिकाणी आभार मानतो.
बाबा, आज एकनाथ शिंदेचा वाढदिवस आहे आणि आज आपला यशाचं यशाबद्दल त्यांना काय सांगाल तुम्ही?
आज आदरणीय आमचे नेते एकनाथरावजी शिंदे साहेबांचा वाढदिवस आणि त्यांना खऱ्या अर्थाने एवढं घवघवीत यश हे फलटण तालुक्यामध्ये आणि सातारा जिल्ह्यामध्ये शिवसेनेला जे मिळालेलं आहे, याकरता मी मनापासून त्यांना वाढदिवसाच्या या ठिकाणी शुभेच्छा व्यक्त करतो.
बाबा, अं, विरोधक म्हणत होते की कोळकी जिल्हा परिषद मतदारसंघातून श्रीमंत Sanjivraje नाईक निंबाळकर लढणार, मात्र तुम्ही ऐनवेळी सह्याद्री भाईंना संधी दिली, तुम्ही घाबरला असा विरोधकांनी तुमच्यावर आरोप केला, याबद्दल काय सांगाल?
मी मागच्या वेळेला ज्या वेळेला निवडून आलो, जिल्हाध्यक्ष झालो, त्याच्यानंतरच मी त्या ठिकाणी जाहीरपणे अनेकदा सांगितले की इथून पुढं जिल्हा परिषदेमध्ये जाणार नाही. ऐन वेळेला काही काही घडलेलं नाही आणि घाबरण्याचा विषयच येत नाही. तुम्ही राजकारणात आल्यानंतर त्या ठिकाणी कुठे यश अपयश येत राहा येत असतं, त्यामुळं घाबरण्याचा कुठंच त्या ठिकाणी विषय येत नाही.
बाबा, अं, पंचायत समितीमध्ये टाय केली जनतेने, आठ आठ तुम्हाला आठ दिले, त्यांना पण आठ दिले, त्याकडे तुम्ही कोणत्या दृष्टीने पाहता?
हे बघा, पंचायत समितीमध्ये आठ शिवसेनेचे आहेत, भाजपचे किती आहेत मला माहिती नाही, पाचच भाजपचे आहेत
पाच पाच
आणि
तीन राष्ट्र.
आणि तीन राष्ट्रवादीचे आहेत. म्हणजे पंचायत समितीमध्ये काय भाजपचं वर्चस्व आहे असं अजिबात चित्र नाही.
बाबा, विधानसभा आणि नगरपालिकेमध्ये आपल्याला पराभवाला सामोरं जावं लागलं. यानंतर पंचायत समिती आणि जिल्हा परिषदमध्ये अव घवघवीत यश मिळालं आपल्या पक्षाला, त्याबद्दल.
गेल्या अनेक वर्षापासून आम्ही ह्या ठिकाणी काम करतो आहे. त्या ठिकाणी काही घाटावरची मंडळी ह्या ठिकाणी आलं आली होती, त्यांचीही भाषणं झाली. ज्या ठिकाणी रामरायांचा उदय झाला तिथंच त्यांचा अस्त होईल, असा काय अस्त काही रामराजांचा होत नसतो. ज्या संपूर्ण दुष्काळी भागाला ज्यांनी पाणी आणलं, माण तालुक्यालाही पाणी जे मिळालेलं आहे ती रामरायांचीच कृपा आहे. त्यांचा अस्त होण्याचा कधी विषयच नस येत नसतो. आणि या ठिकाणी आता तुम्ही पाहिलेलंच आहे की किती घवघवीत यश त्या ठिकाणी मिळालेलं आहे. आणि माण तालुक्याची तुम्हाला माहिती असेल काय माण तालुक्यामध्ये झालेलं आहे, तिथंसुद्धा अत्यंत चांगल्या प्रकारचं यश त्या ठिकाणी हे जे वल्गना करणारे आणि खाली येऊन त्या ठिकाणी मोठी मोठी भाषण देणारे आहेत त्यांचं काय झालं याची तुम्हाला कल्पना असेल. त्यांचा तिथं पूर्णपणे त्या ठिकाणी सफा सफा सफाचट झालेला आहे याची तुम्हाला सर्वांना माहिती असेलच.
कोळकी जिल्हा परिषद गट जवळपास तीन हजार मताच्या मताधिक्याने विजय झालेला दिसतोय आपणाला आणि तो नेहमीच आपला बालेकिल्ला मानला जात होता, परंतु तरी देखील विरोधक तुमच्यावरती चुकीचा आरोप करत होते. बरड जिल्हा त्याच पद्धतीने आपण यापूर्वी बरड जिल्हा परिषद गटामधून स्वतः निवडणूक लढवली होती, त्याचबरोबर तरडगाव मतदारसंघात आपण निवडणूक लढवली होती. तिन्ही गट आज शिवसेनेने जिंकलेले.
साखरवाडी.
साखरवाडी
साखरवाडीचा गटसुद्धा आपण जिंकलेला आहे. तुम्ही मागाशीच म्हटला, ज्यावेळेला अडचणीचा काळ होता मी दोन वेळा गिरवीतूनच उभा होतो.
बरोबर.
आणि त्यावेळेला अटीतटीची आणि अडचणीच्या काळातच तिथं उभा होतो. असं काही त्यावेळेला त्या ठिकाणी ती निवडणूक सोपी होती असा कधीच भाग नव्हता. त्यामुळे ज्या ज्यावेळी त्या ठिकाणी निवडणुकीमध्ये आपल्याला काही वेळेला त्या ठिकाणी रिस्क घेऊन काम करावं लागतं ते केलेलं आहे. आता जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये तरुणांनी त्या ठिकाणी काम करावं. माझ्या निम्म्या वयाचे तिथं आता मुलं त्या ठिकाणी जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये असतील आणि आपण थोडं वरच्या राजकारणामध्ये त्या ठिकाणी जावं अशा विचाराने तो खरा घेतलेला निर्णय आहे. इथून घाबरायचा प्रश्नच येत नाही. आपण जीव तोडून सगळ्यांनीच कामं केलेली आहेत आणि त्यामुळं हे सर्व चित्र आज आपल्याला दिसत आहे. आणि ह्या सर्व पार्श्वभूमीवर अनेकांच्या मनात त्या ठिकाणी शंका होती की ह्या निवडणुकांचं काय होणार, पण लोकांनी त्या ठिकाणी दाखवलं आणि लोकं आमच्याबरोबर ह्या अडचणीच्या काळात देखील ठामपणे उभे आहेत. अनेक आमच्यामधूनच गेलेले आहेत. आमची कार्यकर्ता निर्माण करण्याची फॅक्टरी आहे, काहींची आयात त्या ठिकाणी करण्याची मानसिकता आहे. आम्ही चांगले कार्यकर्ते त्यांनी त्या ठिकाणी वेगवेगळ्या कारणांनी ओढून घेतले. पण आता मला खात्री आहे आदरणीय शिंदेसाहेबांचा आणि शिवसेनेची आम्हाला जी ताकद मिळते आहे, आता कोणीही कार्यकर्ता कुठं जाणार नाही आणि आम्ही आता नवीन तरुण कार्यकर्ते त्या ठिकाणी ताकदीने निर्माण करणार आहे की ज्यांच्या माध्यमातून शिवसेना पक्ष आणि त्याचबरोबर फलटण तालुक्याचा विकास साध्य कसा होईल अशा दृष्टिकोनातून इथून पुढच्या काळामध्ये शिवसेनेचा पक्ष वाढवण्याच्या दृष्टीने पूर्ण ताकदीने आम्ही उतरणार आहोत.
एकोणीसशे ब्याण्णव सालापासून तुम्ही सहा वेळा जिल्हा परिषद निवडणूक लढवली, सहा वेळा जिंकला तुम्ही. त्यावेळच्या निवडणुका आणि ह्या वेळची दोन हजार सव्वीसची निवडणूक याकडे कसं बघताय महाराज बाबा?
आणि बाबा, ह्याच प्रश्नाला एक जोडून एक प्रश्न विचारतो मी. ही आत्ताची निवडणूक तुम्हाला आव्हानात्मक वाटली का अशी मागच्या निवडणुकीपेक्षा?
आणि दुसरा विषय, तुम्ही आता प्रचार एक एक
एक पूर्व.
आता तुम्हीच बघताय निवड <clears throat> निवडणुका कशा प्रकारे चाललेल्या आहेत. त्यामुळं आमची जी मानसिकतेतून आम्ही जे राजकारणात आलो आहे किंवा ज्या पद्धतीने कामाला सुरुवात केली आहे ती कामातूनच आम्ही लोकांसमोर जाणार आहोत. ती मानसिकता बदल कधीच बदलणार नाही. पण आजची जी निवडणूक आहे ही विकासाची कामं इतर गोष्टी अनेकदा बाजूला राहतात आणि वेगळ्या प्रकारचं अर्थकारण ते सगळ्यांच्याच कानावर आहे, त्यात काही दडवण्याचा काही विषय नाही. आणि मोठ्या प्रमाणात हा जो विषय चालला आहे तो जर थांबवला नाही तर सर्वसामान्य तुम्हाला इथून पुढच्या निवडणुकीत कुठं उभं राहायलाही तयार होणार नाही. आपल्याला सर्वसामान्य लोकांमध्ये राहून काम करणारी लोकं पुढं पाहिजे, केवळ धनदांडगे पुढं करून चालणार नाही. सर्वच त्या ठिकाणी सर्व थरातले पुढं यायला पाहिजे. आणि त्या दृष्टिकोनातून आपल्याला इथून पुढच्या काळामध्ये ताकदीने त्या ठिकाणी आपल्याला सर्वसामान्य माणूस आणि हे अर्थकारणाचं राजकारण, हे दमदाटीचं राजकारण कसं थांबेल अशा दृष्टीनेच आपल्याला इथून पुढच्या काळात काम करावं लागणार.
बाबा, हिंगणगाव गटामध्ये धैर्यशील बापू अनपट आघाडीवरती होते, पण आता लोकांमध्ये चर्चा आहे की गड आला पण सिंह गेला, काय वाटतं याविषयी?
हे अगदी लोक जे म्हणतात ती अगदी वस्तुस्थिती आहे, कारण ते निवडूनच येणार अशा प्रकारची आमच्या सर्वांचीच भावना होती. आणि ते अत्यंत दुःखदायक आहे की एक अत्यंत काम करणारा, आता दत्ताबापू अनपट यांनी किती काम केलं तुम्ही सर्वजण जाणता, आणि त्यामुळं निश्चितच अपेक्षा होती. आणि जिल्हा परिषदेमध्ये आता जाऊनसुद्धा त्या ठिकाणी त्यांच्या मार्गदर्शनाखाली इतर सदस्यांनासुद्धा त्या ठिकाणी थोडंफार त्या ठिकाणी काम करण्याची संधी मिळाली असती. आता दुर्दैवाने ती नाही आहे, परंतु त्यांचंसुद्धा त्या ठिकाणी कशा प्रकारे आपल्याला पुनर्वसन करता येईल याचा विचार आम्ही नक्कीच करणार आहोत.
गट आणि गणाची नव्याने रचना झाली होती, अनेक लोक आपल्याला सोडून गेले, तरीही यश आहे, याकडे कसं पाहता?
मी तेच मागाशी सांगितलं की अनेक लोक जरी सोडून घेतले तरी जनता पाठीशी राहिली. आणि तुम्हालाही माहिती आहे की हे जे सोडून गेले त्यांना कोणी मोठं केलेलं आहे, हे सर्वांनाच मोठं केलं आहे. कोण असा नाही की त्यामध्ये मोठा केलेला नाही, या सर्वांनाच मोठं केलेलं आहे. आणि आता आम्ही तरुण मुलं इथून पुढं, शेवटी मी ब्याण्णव साली राजकारणात आलो त्यावेळेला काही दुसऱ्यांची आयात केलेले कुणीही आम्ही नेते घेतले नाहीत, आम्ही निर्माण केले, तरुण मुलं निर्माण केली. आतासुद्धा तेच करू आम्ही, आम्ही तरुण कार्यकर्ते निर्माण करू आणि त्यांच्या माध्यमातून ह्या ठिकाणी शिवसेना पक्ष बळकट करू.
माजी खासदारांनी माजी खासदारांनी आमदारांनी आता पत्रकार परिषद घेतली, त्यामध्ये त्यांनी सांगितलं की यापूर्वी आमचा जिल्हा परिषदेमध्ये एकच उमेदवार विजय व्हायचा, आता मात्र उमेद विजय उमेदवारांची संख्या वाढलेली आहे.
जिल्ह्याच्या राज
फलटण कोरेगावमध्ये चार विजयी उमेदवार झाले झेडपीमध्ये, पंचायत समितीमध्ये संख्या वाढलेली आहे आणि विजयचा आलेख आमचा वाढलेला आहे. याबद्दल काय सांगा?
आता मनाचं समाधान करण्यासाठी त्या ठिकाणी आता काही आपल्याला म्हणता येऊ शकेल, परंतु आत्ताच्या घटकेला आमदार आमच्या विरोधी आहेत आणि संपूर्ण भाजपच्या एकंदर स सर्व निवडणूक प्रक्रिया कशा प्रकारे राबविली जाते आपण पाहतो. या ठिकाणी सातारा जिल्हा परिषदमध्ये त्यांना एकट्याच्या ताकदीवरच त्या ठिकाणी त्यांना बहुमत मिळणार होतं, ते काही चित्र झालेलं आपल्याला दिसत नाही. त्यामुळं जिल्ह्यामध्येच कुठं भाजप नव्हती, ते मागच्या वेळेला राष्ट्रीय काँग्रेसमध्ये होते आणि आता सर्वच राजकीय परिस्थिती बदलल्यामुळं थोडंसं चित्र बदललं, परंतु ह्या सर्व परिस्थितीमध्ये लोकांनी ताकदीने आमच्या मागं उभं राहिल्याचं चित्र मात्र ह्या ठिकाणी निश्चितपणे दिसत आहे.
बाबा तुम्ही
बोला.
बोला बोला.
झालं की का कसं आहे प्रश्न?
बाबा बाबा तुम्ही आता असं म्हणला अ, की मी वरच्या राजकारणात अ, सक्रिय होणार आहे, तसं काय वरिष्ठांशी बोलणं झालंय का? हिरवा निघून दिलाय का?
तसं काही बोलणं झालेलं नाही आणि तशा प्रकारची काही चर्चा नाही. आम्ही त्या ठिकाणी शिवसेनेमध्ये विनाअट त्या ठिकाणी प्रवेश केलेला आहे आणि त्यांनीसुद्धा तशा प्रकारची ताकद जेव्हापासून आत गेलं तेव्हापासून ते देत आलेले आहे. तशी काही चर्चा नाही, पण आम्ही शिवसेनेचं काम करत राहणार आहे. त्यांना जर योग्य काही वाटेल तर त्यांचा निर्णय घेतला जाईल, पण तशी काही चर्चा नाही.
जिल्ह्याच्या राजकारणात त्रिशंकू परिस्थिती आहे.
कुठल्याही पक्षाला स्पष्ट बहुमत नाही. अशा वेळेस शिवसेना सध्या तरी किंगमेकरच्या भूमिकेत दिसते. तर आता अध्यक्षपदाच्या निवडणुकीत कशा पद्धतीनं?
आज आज शंभर टक्के शिवसेना किंगमेकरच्या भूमिकेत आहेच, त्याबद्दल काही शंकाच नाही. याबाबत आमचे जे वरिष्ठ नेते मंडळी आहेत, या ठिकाणी कणसे साहेब आहेत, ते आदरणीय शिंदे साहेब आमच्या वरिष्ठ नेत्यांबरोबर चर्चा करून त्याबाबतचा काय निर्णय घ्यायचा त्याबाबतचं ते जसा आदेश येईल त्याप्रमाणे आम्ही आणि आम आमचे जिल्हा परिषदेचे सदस्य, पंचायत समितीचे सदस्य त्याप्रमाणे पालन करणार आहोत.
आज शरद पवारांची प्रकृती बिघडली आणि त्यासोबतच का काही दिवसांपूर्वी अजित पवारांचं निधन झालं, यामुळे माजी खासदारांनी सांगितलं की आम्ही विजयोत्सव साजरा करणार नाही.
आम्ही सुद्धा लोकांना तेच सांगितलेलं आहे. मी तर सुरुवातीपासून सांगतोय की ह्यावेळेला आपल्याला विजयोत्सव साजरा करायचा नाही आहे आणि त्याप्रमाणे सर्वजण बहुतांशी शांततेतच त्या ठिकाणी आपापल्या गावी गेलेले आहेत.
या तालुक्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा फक्त एकच जिल्हा परिषद सदस्य निवडून आलेला आहे आणि या तालुक्याचा आमदार हा राष्ट्रवादीचा आहे, तर त्या आमदाराचा आपण राजीनामा मागणार का नैतिकदृष्ट्या?
मी शिवसेनेमध्ये आहे, त्यांनी त्यांच्या पक्षाने त्यांच्याबद्दल काय करायचं काय नाही ते त्यांचं त्यांनी ठरवावं.
गेली बत्तीस वर्ष श्रीमंत संजीवराजे यांनी जिल्हा परिषदेचं नेतृत्व केलेलं आहे. आज संजीवराजे जिल्हा परिषदमध्ये नसणार आहेत, म्हणजे जिल्हा परिषदमध्ये प्रत्यक्षरित्या, तर त्याबद्दल कसं काय सांगाल बाबा?
मी बत्तीस वर्ष नेतृत्व केलेलं नाही, मी साधारण शेवटची दहा वर्ष नेतृत्व केलेलं आहे जिल्हा परिषदेचं.
नाही, सदस्य म्हणून काम केले आपण बाबा.
सदस्य म्हणून काम केले त्यावेळेला आम्ही अपक्ष होतो आणि त्यावेळेला काँग्रेसचं राज्य होतं, परंतु प्रत्यक्षात जिल्हा परिषदेचं नेतृत्व करण्याची संधी गेल्या दहा वर्षापासून मिळाली आणि आता नवीन त्या ठिकाणी नेतृत्व तयार होईल आणि आमचे शिवसेनेचे जवळपास माझ्या माहितीप्रमाणे एकूण पंधरा सदस्य त्या ठिकाणी निवडून आलेले आहेत आणि त्यांना मार्गदर्शन करण्याचं काम निश्चितपणे त्या ठिकाणी पालकमंत्र्यांच्या साहाय्याने, ह्या सर्व नेते मंडळींच्या साहाय्याने, अध्यक्षांच्या साहाय्याने त्या ठिकाणी त्यांना मार्गदर्शन करण्याचं काम करतच राहणार आहे.
फलटण नगर पालिकेला फलटण शहरातील मतदारांनी भारतीय जनता पार्टीला पसंती दिली. मात्र जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीत ग्रामीण भागातील मतदारांनी भाजपला नाकारलं की शिवसेनेनं आपली पाळंमुळं घट्ट केली.
मी मगाशीच सांगितलं, आम्ही फलटण नगरपालिकेच्या अगदी अर्ज भरत असताना त्या ठिकाणी शिवसेनेत प्रवेश केला, त्यामुळं थोडासा वेळ शिवसेनेमध्ये आम्ही जाण्याचा, लोकांनी बरोबर येण्याचा ह्याच्यामध्ये जो वेळ असतो तो फारसा वेळ मिळाला नाही. पण आता पंचायत समिती जिल्हा परिषदेला तो वेळ भरपूर मिळाला आणि ज्याप्रमाणे पक्षाने आम्हाला आत्तापर्यंत जी ताकद दिली त्यामुळं आपल्याला हे यश मिळाल्याचं दिसून येत आहे.
पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेच्या निवडणुकीवरती विधानसभेचं गणित ठरत असतं आणि आपल्याला जिल्हा परिषद आणि पंचायत समिती घवघवीत यश मिळालेलं आहे. येणाऱ्या विधानसभाची तयारी आपण कशा प्रकारे करणार?
येणारी विधानसभेची तयारी आम्ही शिवसेना पक्षामार्फत त्या ठिकाणी शंभर टक्के करणार आहोत.